गाईज, आता आपण पोहोचलो किन्ही महादेवला. हे बघू शकता, हे बघा छकुलीबाई. हा, चला आता थोड्या वेळात मंदिरात जाऊ. ते तिथं चप्पल काढून राहिली ते. आणि आता मंदिरात जाऊ आणि तुम्हाला दाखवतो मंदिरामध्ये. चला मग भेटू. तर आता या मंदिरातून झालं आहे आपलं दर्शन करून. आता इथं जाऊ. गेट इथं कसं काय. अरे बा. हे बघा छकुलीबाई, लाव. करून घ्या भाऊ तुम्ही बी दर्शन. आता या मंदिरात जाऊ.
आईनं मला पोते आणायला सांगितलं ना मंदिरात ठेवायले.
नाही आणले मग.
आता आठवलं. गर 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 मारून मंदिरात आलो तो.
आता जाऊ आपण वरती. चल, आलो आपण आता वरती. विहीर बघू थांब. हे बघा, ही विहीर मागच्या वेळेस दाखवली होती, आता ही भरली आहे.
नाही, आज नाही. त्या दिवशी फुल प्रेशर होतं.
हा, तर आता आलतो आपण शेतामध्ये. हे बघा, हे हरभरे आहे काढलेले. मावसा आलते. हे बघा मावसा.
सोडला आम्ही ना ते सोंग्याचं.
हाय.
हे हिरवाच सोंगला ना.
आम्ही शेतात आलेलो आहे किन्ही महादेवला.
म्हणजे मावशी इथं.
आणि हिरवा हिरवा हरभरा आम्ही खाण्याचा प्रयत्न करतोय, पण खाता येऊन नाही राहिला, कारण तो सुकलेला आहे सगळा.
<laughs>
हिरवा हिरवा हरभरा.
गेले काही आता हिरवा आहे, काही वाढेल आहे.
हा, टमाटर लागले.
हा, टमाटर लागले.
टमाटे आहे किती काळे?
आंबट.
हा.
ते जे सोंगला की नाही त्याच्यातला घ्या लागते काढून हिरवा हिरवा.
बस होत आहे मला का दोन चार डांगा पाहिजे.
नाही, असं भाजी होती ना त्याची.
मी त्या दिवशी आणला होता की नाही, त्या कोठावाल्यानं आणून दिला होता.
हम्म.
तर हिरव्याची मी भाजीच केली. मला काही.
The next day.
हरभरा काढणं चालू आहे मावशीच्या शेतामध्ये. हे बघा, इथं ट्रॅक्टर लावला आहे, ती मशीन लावली आहे. आता चालू करून दाखवू कसे पडत आहे दाणे. हे बघू शकता, इथं हरभरा काढला आहे. हा हिरवाच आहे पण हा पुरा सुकला आहे. हे असे दाणे आहे त्याले. हे बघा, इकडून लावणं अजून चालूच आहे. लावल्यावर तुम्हाला दाखवतो मी.
नाही, एक पोताडी जर भरली नाही ना तर 500 रुपये. झाला डन आता. झालं का? पाहिजे ना, 500 रुपये होता.
व्हिडिओ कॉल करून राहिला का तुझा?
झालं झालं.
नाही ब्लॉग. हे आता मशीन चालू झाली.
काढायला लावले.
ते बघा, तिथं ती मशीन हलते आणि मग इथून खाली पडतात दाणे. चालू झाली.
आता इथं गहू भरणे चालू आहे पोतळीमध्ये. इथं एवढं भरले आहे निका. हे आम्ही बी मदत करतो आहे थोडीशी. आता इथं गोण्या भरून झालेले आहे आणि इथं मावसाने बैल आणून बांधले होते, ते चरायला गेले ते. आता इथं आले, हे बघू शकता मावशी.
पाणी पिता थोडस.
हा. चला आता थोड्या वेळात जाऊ आता घरी, मग तुम्हाला भेटू. चला बघू शकता इथं सकाळून चणे काढले होते, एकदम प्युअर चणे. ज्याला पाहिजे त्यांनी ऑर्डर करा. <laughs> 500 रुपये किलो. यांना कॉन्टॅक्ट करा, 500 रुपये किलोने भेटून जाईल तुम्हाला.
बापा रे, कमी नाही.
<laughs> चला आम्ही आता पोतळ्या बांधतो.